कुणाल कामरा स्टुडिओ तोडफोड प्रकरणामध्ये संजय राऊत यांनी सरकारवर टीका केलेली आहे. देवेंद्र फडणवीस हे कमकुवत गृहमंत्री आहेत असं राऊत यांनी म्हटलंय. कुणाल कामरा हा एक प्रसिद्ध लेखक आणि स्टँडअप कॉमेडियन असल्याचं राऊत म्हणतात. कुणालने महाराष्ट्राच्या राजकारणावर उपहासात्मक गाणं लिहिलं तर शिंदे गँग चिडली, शिंदेच्या लोकांनी कामराचा स्टुडिओ पाडला असं राऊत यांनी म्हटलंय. संजय राऊत यांनी आता या सगळ्या संदर्भात सरकारवर टीका केलेली आहे. फडणवीस कमकुवत गृहमंत्री असल्याचं विधान राऊतांनी या सगळ्या प्रकरणानंतर ट्विट करताना केलेलं आहे. पुन्हा एकदा प्रतिनिधी शिल्पा यांच्याशी आपण याबाबत बोलणार आहोत. शिल्पा, संजय राऊत यांचा या सगळ्या प्रकरणानंतर पुन्हा एकदा एक खोचक ट्विट पाहायला मिळतंय, सरकारवरच त्यांनी पुन्हा एकदा टीका केली आहे.
आपण जर पाहिलं तर कॉमेडियन कुणाल कामराचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्यानंतर संजय राऊतांचं रिट्वीट आलेलं पाहायला मिळालं, त्याला प्रतिक्रिया दिली आणि आता पुन्हा त्यांनी सरकारवरच निशाणा साधलेला पाहायला मिळतो. त्यात त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या गृहमंत्री पदाबाबतचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे आता पुन्हा एक, एकदा वादाला नवीन तोंड फुटल्याचं पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे संजय राऊत यांची जी प्रतिक्रिया आहे त्या प्रतिक्रियेनंतर आज पुन्हा निदर्शनं होतील, आंदोलनं होतील.
हम्म
मात्र कुणाल कामराचं त्यांनी कौतुक केलेलं पाहायला मिळतंय आणि त्याच नंतर त्यांनी सरकारवर देखील टीका केलेली पाहायला मिळते. त्यामुळे आता आजचं जे हे वातावरण आहे ते चिघळलेलं आपल्याला पाहायला मिळेल. आणि विशेष म्हणजे कुणाल कामरा याच्या अडचणीत आता वाढ होण्याची शक्यता आहे. जरी संजय राऊत यांनी कौतुक केलेलं असलं तरी कुणाल कामराचं जे गाणं आहे त्यात शिंदेची शिवसेना आपल्याला आक्रमक झालेली पाहायला मिळते.
हम्म
त्यात पुन्हा एकदा संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीस यांच्या गृहमंत्री पदाचा उल्लेख करत सरकारवर टीका केलेली आहे.
हम्म
त्यामुळे आज कुठेतरी एकंदरीतच हा वादाचा भोवरा आपल्याला आज पाहायला मिळणार आहे.
हम्म
त्यामुळे आज वेगवेगळी आंदोलनं, निदर्शनं होतील. मात्र कुणाल कामराचा हा व्हिडिओ आणि त्या संदर्भात कुणाल कामरावर काय कारवाई होते, कशा पद्धतीने कारवाई केली जाते किंवा हा विषय असाच थांबवला जातोय का, हे पाहणं देखील महत्त्वाचं असेल. रिद्धी.
जी निश्चित शिल्पा, आणि त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणावर आज काय प्रतिक्रिया उमटतायत हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल. या मुद्द्यावरून निश्चित शिंदेची शिवसेना तर आक्रमक आहेच, पण आता याबाबत विरोधकांकडून सुद्धा आणखी काही प्रतिक्रिया येण्याची शक्यता आहे. त्याबाबतचे तपशील आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून घेणार आहोत. तुम्ही अशाच जोडलेले राहा शिल्पा. पुन्हा एकदा आपण प्रेक्षकांना ही बातमी सांगूयात. सध्या आपण दृश्य बघतोय ही मुंबईतली खार परिसरातली आहेत. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याचा शो काल एका ठिकाणी झाला खार परिसरामध्ये आणि त्या ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेनं जाऊन ही तोडफोड केलेली आहे. त्यांचे हे कार्यकर्ते आहेत आणि तोडफोड करण्यामागचं कारण म्हणजे कुणाल कामरानं एक गाणं गायलं जे उपमुख्यमंत्री शिंदेसंदर्भात होतं, उपहासात्मक गाणं होतं आणि त्याच्यात गद्दार असा उल्लेख झाला आणि त्यामुळे शिंदेची शिवसेना आक्रमक झाली, कार्यकर्ते चिडले आणि त्यांनी ही तोडफोड केली.
आपण सध्या दृश्य बघतोय ही तोडफोडीची आहेत. शिंदेंची शिवसेना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात कुणाल कामरानं गायलेल्या गाण्यानंतर आक्रमक झाली आणि ज्या ठिकाणी हा कार्यक्रम झाला, जिथे त्याने हे गाणं गायलं त्या ठिकाणाची त्या स्टुडिओची जाऊन त्यांनी तोडफोड केली. या सगळ्या संदर्भात संजय राऊतांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. सरकारवरच त्यांनी याबाबत टीका केली आहे. उपहासात्मक गाणं स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरानं गायलं आणि त्याच्यावर शिंदे गँग चिडली असं राऊतांनी म्हटलेलं आहे. खोचक या संदर्भातलं ट्विट त्यांनी केलेलं आहे. एकंदरीत आता हे जे प्रकरण झालेलं आहे यावरून राज्यातलं वातावरण तापणार हे निश्चित, कारण हा व्हिडिओ व्हायरल झाला त्यानंतर लगेचच शिंदेंची शिवसेना आक्रमक झाली आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जाऊन तिथे तोडफोड सुद्धा केली. आता आज दिवसभरात सुद्धा अशाच पद्धतीच्या काही घटना घडताना दिसू शकतात. शिंदेंचे जे समर्थक आहेत, कार्यकर्ते आहेत, एकंदरीत संपूर्ण राज्यभरातले, त्यांच्याकडून कामराविरोधात काही निदर्शनं होऊ शकतात. शिवाय या सगळ्या संदर्भात तक्रार सुद्धा दाखल झालेली आहे. कामरा स्टुडिओ तोडफोड प्रकरणामध्ये राऊतांनी संताप व्यक्त केलेला आहे. देवेंद्र फडणवीस कमकुवत गृहमंत्री असल्याचं राऊतांनी यावेळी म्हटलेलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या गाण्याच्या माध्यमातून व्यंगात्मक टीका केली गेली आणि त्यामुळे स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याचा खार परिसरातला मुंबईतला जो स्टुडिओ आहे त्याची तोडफोड केली गेलेली आहे. एखादा असुरक्षितच असा भ्याड हल्ला करेल अशी प्रतिक्रिया या सगळ्यावर आदित्य ठाकरे यांनी दिलेली आहे. राज्यातील कायदा सुव्यवस्थेवर सवाल उपस्थित करण्यात आलेला आहे. कुणाल कामराने मिंदे गँगवर केलेलं गाणं शंभर टक्के खरं आहे असं आदित्य ठाकरे म्हणतायत. कुणाल कामराने मिंदे गँगवर केलेलं गाणं शंभर टक्के खरं असल्याचं म्हणत खोचक टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे. एखादा असुरक्षितच असा भ्याड हल्ला करेल असंही ठाकरे म्हणतायत. राज्यातल्या एकंदरीत कायदा सुव्यवस्थेवर आदित्य ठाकरेंनी सवाल उपस्थित केलेले आहेत. एकीकडे गृहमंत्री फडणवीस कमकुवत गृहमंत्री असल्याचं देखील राऊत म्हणतायत आणि आता आदित्य ठाकरेंनी सुद्धा ही टीका केलेली आहे. बघूया त्यांची पोस्ट काय आहे. कॉमेडियन कुणाल कामरानं एकनाथ मिंधेंवर एक गाणं टाकलं जे शंभर टक्के खरं होतं, त्यानंतर मिंधेंची भ्याड टोळी हल्ला करते. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडली. एकनाथ मिंधे यांचा मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना कमजोर करण्याचा आणखी एक प्रयत्न.
शिंदेच्या शिवसेनेच्या शीतल म्हात्रे सध्या आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत, त्यांच्याशी आपण या संदर्भात बोलणार आहोत. शीतलजी, प्रचंड आक्रमक भूमिका तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. कुणाल कामरांना जे गाणं गायलं त्याच्यावरून आता संतप्त प्रतिक्रिया उमटतायत. आपलं या पुढचं पाऊल नेमकं काय असेल?
नक्कीच मला वाटतं ज्या पद्धतीने कुणाल कामरा यांनी आप उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या संदर्भात ज्या पद्धतीने भाषा वापरली गेलेली ती नक्कीच निषेधार्ह आहे.
हम्म हम्म
आम्ही त्यांचा कालच निषेध केलेला आहे.
हम्म हम्म
त्यांच्यावर एफ I R सुद्धा त्यांच्यावर करण्यात आलेला आहे आणि आम्ही त्यांना माफी मागण्याची मुदत दिलेली होती की आजपर्यंत तुम्ही माफी मागायची नाही तर मग आम्ही शिवसेनेच्या पद्धतीने तुम्हाला हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही.
हम्म हम्म हम्म
कारण अशा पद्धतीने आपले जे श्रद्धास्थान आहे त्यांच्याबद्दल बोलणं हे कधीच कुठलाच पक्ष ऐकून घेणार नाही. आणि त्या पद्धतीने काल मला वाटतं ऍक्शनला रिॲक्शन झालेली आहे आणि मला वाटतं ज्यांनी हे केलं ते आमच्या कार्यकर्त्यांवर सुद्धा एफ I R झालेली आहे.
बर हम्म हम्म
तर आम्ही याच्यासाठी नक्कीच कायदेशीर प्रक्रिया काय आहे हे चेक करून आम्ही कुमार त्या कामरांवर नक्कीच ऍक्शन घेणार आहोत.
हम्म
कारण हा कामरा ही व्यक्ती ही दोन हजार वीस पासून यांच्यावर अनेक केसेस आहेत.
बर हम्म
दोन हजार वीस ला त्यांच्यावर काही केसेस झालेले आहेत. इंडिगो एअरलाईनच्या संदर्भात त्यांच्यावर केसेस आहेत.
हम्म
नॅशनल एम्बलमचं त्यांनी इन्सल्ट केलेलं आहे, त्याच्यावरच्या त्याच्यावर केसेस आहेत. कंटेम्प्ट ऑफ नॅशनल फ्लॅग याच्यासाठी त्यांच्यावर केस आहे.
हम्म बरोबर
डिफमेशन केस आहे कामरांची. तर मला वाटतं हे सतत शिव म्हणजे भाजपच्या विरोधात किंवा हिंदुत्वाच्या विरोधात भूमिका घेणारे ही एक व्यक्ती आहे.
जी हम्म
आणि आम्ही त्यांचे फोटो बघितले किंवा त्यांना हे नक्की कोणी सुचवलेलं आहे आणि कारण त्यांच्यावर जेव्हा ऍक्शन झाली किंवा त्यांच्यावर शिवसैनिकांनी रिॲक्शन दिल्यानंतर कुणाला मिरच्या झोंबल्या तेही आमच्या लक्षात आलेलं आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळे याच्या मागचा बोलविता धनी हा नक्कीच वेगळा आहे.
बर, आता आदित्य ठाकरे यांचं ट्विट आम्ही अगदी काही क्षणापूर्वी पुढारी न्यूजवर दाखवलं शीतलजी, ज्याच्यात ते म्हणतायत की हे जे लिहिलंय ते शंभर टक्के खरं आहे. दुसरीकडे राऊत म्हणतायत की फडणवीस कमकुवत गृहमंत्री आहेत, ते सुद्धा टीका करतायत सरकारवर या सगळ्या संदर्भात.
मी तुम्हाला तेच सांगते की याचा बोलविता धनी वेगळा आहे, कारण मिरच्या कुणाला तरी वेगळ्यालाच लागलेल्या आहेत. कारण सगळ्यात
म्हणजे तुमचा रोख राऊत आणि आदित्य ठाकरेंकडे आहे का?
अगदी अगदी राऊतांनी लगेच ट्विट करून त्या कामरांना अगदी त्यांना पाठीशी घातलेलं आहे किंवा त्यांची पूर्ण टीम जी आहे ते सगळी जण त्यांची त्यांना पाठीशी घालतायत.
हम्म
त्याच्यामुळे मला असं वाटतं की सतत विरोधी भूमिका घेणारे हे कामरा असतील, मग त्यांच्यावर अनेक डिफॉमेशनच्या केस आहेत.
हम्म
अगदी नॅशनल फ्लॅगची सुद्धा डिफॉमेशन केस त्यांच्याकडे आहे. हॅरेसमेंट कंप्लेंट्स आहेत त्यांच्यावर. तर अशा पद्धतीने जवळजवळ सात की आठ त्यांच्यावर कंप्लेंट्स आहेत.
हम्म हम्म
असे कामरा कारण नसताना कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्यासाठी आणि स्वतःचं पोट भरण्यासाठी तिकीट लावून जर तुम्ही आमच्या श्रद्धास्थानांचं जर तुम्ही अशा पद्धतीने डिफॉमेशन करणार असाल, त्यांच्यासाठी करमणुकीसाठी तुम्ही त्यांच्या विषयी बोलणार असाल तर ते कुठलाच पक्ष ऐकून घेणार नाही आणि कुठलेच पदाधिकारी ऐकून घेणार नाहीत.
हम्म हम्म
मला वाटतं हे चुकीचं आहे, जे ज्या पद्धतीने घडवलं गेलेलं आहे ही चूक आहे आणि याचं हे कधीच शिवसेना सहन करणार नाही.
हम्म हम्म ठीक शीतलजी, धन्यवाद ही सगळी सविस्तर प्रतिक्रिया आपण पुढारी न्यूजला दिलीत यासाठी. आपण सध्या दृश्य पुन्हा एकदा पाहतोय, शिंदेची शिवसेना प्रचंड आक्रमक झाली आहे. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरानं गाणं गायलं ज्याच्यात गद्दार असा उल्लेख शिंदेंचा केला गेला आणि या सगळ्या संदर्भात आता शिंदेच्या शिवसेनेच्या शीतल म्हात्रे काही क्षणापूर्वी आपल्याशी बोलल्या, पुढारी न्यूजशी बोलल्या. त्यांनी त्यांचा रोख थेट संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांच्याकडे ठेवलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की याचा बोलवता धनी वेगळा आहे, जे कोणी घडवून आणतं हे सगळं ते चुकीचं आहे. त्याच्यामुळे जर इतकी टोकाची भूमिका शिंदेच्या शिवसेनेकडून घेतली जात असेल तर याचे पडसाद आज दिवसभरात राज्यभर उमटण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तातडीनं शिंदेच्या शिवसेनेनं जी आक्रमक भूमिका घेतली, जी तोडफोड केली त्याची दृश्य आपण एका बाजूला पाहतोय, जी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली त्यांच्या समर्थकांकडून त्याची दृश्य दुसऱ्या बाजूला पाहतोय आणि या सगळ्याचा परिणाम आज दिवसभर कदाचित पाहायला मिळू शकतो. शिंदेची शिवसेना आणखी आक्रमक होऊन कदाचित राज्यभर निदर्शनं सुद्धा करू शकते. या सगळ्या घडामोडींकडे निश्चित आपलं लक्ष असेल. मात्र अशा पद्धतीने मुद्दाम तेढ निर्माण करणं, वाद निर्माण करणं अशा बाबी घडवून आणल्या जात आहेत असं सध्या म्हटलं जात आहे. तसा आरोप शिंदेच्या शिवसेनेकडून, त्यांच्या नेत्यांकडून, कार्यकर्त्यांकडून केला जातोय.